ते अभंगाचं तिसरं चरण.
न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा,
न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा,
न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा,
न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा,
संत संग दे सदा, संत संग दे सदा, गुण गाई आवडी, गुण गाईन आवडी,
संत संग देई सदा, संत संग देई सदा, गुण गाई
घेतलेल्या अभंगाच्या तृतीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, न लगे मुक्ती आणि संपदा, मुक्ती नको आणि संपदा म्हणजे धन संपदाही नको. संत संग दे सदा, मुक्ती तू काय देणार देवा मला? मोक्षामा घरी कामारी हे दासी सायंग होय सांगवायसी तुका म्हणे. अरे मोक्ष आमच्या घरी मोलकरी ने, मोक्ष आमच्या घरी दासी, तू आम्हाला काहीच देऊ नको. आणि न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ. साधू संतांनी संसारातलं काहीच मागितलं नाही. याचं कारण संसार कसा आहे, फलकट तो संसार येथे सार भगवंत. म्हणून तुकोबराने जीवनामध्ये जी मागितली ती संतांची संगत मागितली. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, मायबाप जीवनामध्ये साधूची संगत करा बरं. मोठ्या माणसाच्या संगतीत गेलं, चांगल्या माणसाच्या संगतीत गेलं, पैशाचा जरी नाही फायदा झाला तरी माणसाच्या जीवनाचा उद्धार होतो महाराज. 100 गाढवाचा मालक होण्यापेक्षा एका शायन्याचा नोकर झालेलं कधी चांगलं आहे. चांगल्या माणसाच्या घरी संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी.
तुकोबराय सांगता, संत दारातला कुत्रा जरी मला केला तरी माझ्या जीवनाचा उद्धार आहे. अरे देवाला सांगा, देवा तुला मला जर बैल करायचा असेल तर मी तयार आहे, पण बैल सुद्धा मला तू माझ्या ज्ञानोबरायच्या पालखीचा कर, म्हणजे माझ्या जीवनाचा उद्धार आहे. देवा तुला घोडाच जर करायचा असेल तर पटाचा घोडा नको करू, एखादा राजाच्या घरचा घोडा नको करू, घोडाच जर तुला मला करायचा असेल तर ज्ञानोबराय तुकोबरायच्या पालखीचा घोडा कर, माझ्या जीवनाचं काकडा ऐकून तरी जीवनाचा उद्धार होईल महाराज. म्हणून खरं सांगू, साधूची सहवास, चांगल्याचा सहवास जीवनामध्ये घडला पाहिजेत. संगती जीवनामध्ये खूप महत्वाची. बरं, किती जरी मोठी संगत असली, किती जरी माणसाच्या जीवनामध्ये किती जरी मोठा प्रसंग आला तर चांगल्याची माणसाने चांगल्याची संगत सोडू नाही. चांगल्याच्या संगतीमध्ये माणसाच्या जीवनाचा सुगंध येतो. काय येतो? अरे आम्हाला काय किंमत होती महाराज, 7वी 8वी फेल असणारे लोक आम्ही. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला काय वाटतं, मी कितवी शिकेल असेल? आमच्या गाडीचा ड्रायव्हर म्हणे, महाराज तुम्ही कितवी शिकलेले? म्हणलं मी 8वी. तो म्हणे 8वी असून एवढे हुशार आहे? <laughs> म्हणलं 8वीचा आणि शाळेचा आणि त्याचा काहीच संबंध नाहीये. आम्ही महाराज रेड्यापेक्षा मतिमंद माणसं आहे हो. अहो घरी कोणी जर तिकडून आळंदीहून उकला असतो तर कोणी साला नाही ठेवलं नसतं, बकऱ्या वळायला नसतं ठेवलं महाराज. पण संगत ज्ञानोबरायची केली, जीवनाला सुगंध आला महाराज. ज्ञानोबरायची का सोडलीच नाही. मला ज्यावेळेस माझ्या आई वडिलांनी आळंदीला टाकलं त्यावेळेस मी ठरवून घेतलं होतं, म्हणलं इथून जर घरी गेलो तर लोकांच्या घरी सालानच राहणार, त्याच्यापेक्षा इथं कसं करा ना इथंच राहायचं. आणि साधूच्या सहवासामध्ये राहिलो. अरे रेड्याची जर समाधी झाली तर आमच्यासारखे पोरं कीर्तन करतात, पखवाद वाजवतात, गायन करतात, यात काही नवल नाही. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, होईल तोपर्यंत चांगल्याच्या संगतीत राहा, जीवनामध्ये वाईटाच्या संगतीत राहू नका. अरे जन्माला येणारा कोणताच पोरगा दारू नाही पेत, जन्माला येणारा कोणताच पोरगा तंबाखूची पुडी घेऊन नाही येत, जन्माला येणारा कोणताच पोरगा गुटख्याची पुडी नाही घेऊन येत. का तो गुटखा खातो, का तो तंबाखू खातो, का दारू पितो, याचं कारण त्याला संगती वाईट आहे. म्हणून तुकोबराय सुद्धा सांगतात, देवा मला संगत जर द्यायची असेल तर संगत संतन की करले, संगत संतन की करले,
संगत संतन की करले, संगत संतन की करले,
संगत संतन की करले, संगत संतन की करले.
संगत संतन की करले, संगत संतन की करले,
ओ जन्म का हो जन्म का सार्थक कछु करले, संतन की करले, संगत संतन की करले, संगत
संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले.
साधू संतांच्या संगतीचा परिणाम, परमार्थाच्या संगतीचा परिणाम हा आहे की 70 वर्षाचा माणूस सुद्धा 16 वर्षाचा सारखा नाचतो. हे संगतीचा परिणाम महाराज. पोरांनो, तुम्ही कितीही भारी डीजे लावा गड्या हो, 1 लाखाचा लावा नाही तर 1.5 लाखाचा लावा, तुमच्या पोटात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुमचं अंग हलत नाही. परमार्थाची ताकद एवढी आहे. अरे 70 वर्षाचा म्हातारा नुसतं प्रमाण जरी म्हणलं तरी 16 वर्षाच्या लेकरासारखं नाचतो. हा जीवनातला सगळ्यात मोठा आनंद आहे महाराज. काय आहे जीवनातला सगळ्यात? म्हणून संत संग दे सदा गुण गाई नावडी, हेची माझी सर्व जोडी विठोबा रखुमाई. जय जय.
विठोबा
जय जय विठोबा
रखुमाई,
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.